काय सांगा?
हे बघा, आम्ही विरोधात आहेत काँग्रेसमध्ये असल्यामुळे आम्ही निश्चितच आमच्या तर्फे जेवढी मागणी करता येईल की त्या मुलीला न्याय मिळावा याच्यासाठी मागणार. जरी आज आम्ही आया म्हणून इथे सर्व पक्षी आलो, पण आम्ही एक आई म्हणून आलो. आज माझ्या दोन मुली मी घालवलेल्या आहेत ऍक्सिडेंटमध्ये, मला माहिती दुःख काय असतं. तेव्हा त्या माईला काय वाटत असेल की नऊ महिने पोटात, त्याच्यानंतर शिकवलं, डॉक्टर केलं आणि त्याच्यानंतर तिचा हा असा अंत होतोय. मी तर सरळ म्हणेन की ही सामूहिकरित्या हत्या केली गेलेली, ही आत्महत्या नाही. माझा सरळ सरळ कसं अठ्ठेचाळीस तासात आपले सीएम जाऊन क्लीन चिट देतात? काय गौड बंगाल आहे अहो. तिकडं काही त्याची म्हणजे कोणते पुरावे, काय झालंय, काय गोष्टी काही नाही, तुम्ही डायरेक्ट स्टेजवरनं डिक्लेअर करता की निंबाळकर हे नाही आहेत, म्हणजे दोषी नाही आहेत. How you can say that? म्हणजे त्यांचा जो जो पूर्ण ड्रामा आहे तो त्या मुलीला आता ते महिला आयोग म्हणजे आता ताई बाजूला उभ्या होत्या, पण महिला आयोग जे केलंय ते महिला आयोग बिनकामाचा आयोग आहे, तो पुरुष आयोग दिला पाहिजे. मला कळत नाही की अजितदादा आणि तटकरे साहेब का त्यांना ठेवले त्याच्यावर. आजपर्यंत कोणत्याही महिलेला न्याय मिळाला नाहीये आणि त्रासच झाला. त्याच्यानंतर तुम्ही तिचं कॅरेक्टर असॅसिनेशन करता. लाज वाटली पाहिजे ना त्या बाईला की तू काय करते का, तुझ्या तुला मुली नाहीत म्हणजे काय दुसऱ्यांना नाहीये. त्या बाईला खरंच अक्कल नाही, तिला ताबडतोब महिला आयोगावरनं काढून टाकावं. आणि आजच्या तारखेला जसा तुम्ही रुपालीताईंना प्रश्न केला की खरंच दादा पालकमंत्री असल्यावर दादांनी निश्चितच सर्वप्रथम दादांचं कर्तव्य होतं की फोन केला पाहिजे होतं, कुणाला तरी पाठवायला पाहिजे होतं. आमचे सपकाळ साहेब काल आले होते, त्यांनी राहुलजींचा फोन लावून दिला, राहुलजी पण बोलले, राहुलजींनी सगळ्यात आधी ट्विट पण केले. म्हणजे तुम्ही जर एवढे जागरूक नसाल जनतेसाठी तर म्हणजे तुम्ही फक्त मालमेवा खायला सरकारामध्ये बसलात का? म्हणजे लाडकी बहीण लाडकी बहीण पंधराशे रुपये थोबाडावर फेकायचे आणि त्याच्यानंतर आमची सुरक्षा धाब्यावर. आज आमच्या मुलीबाळी बाहेर जातात, शिकायला जातात, आयटीला जातात, एखाद्या उबेर ओलामध्ये बसतात, मग त्या कोणत्या नराधमाच्या तावडी सापडतील याची गॅरंटी नाही आजच्या तारखेला.
राज्याचे मुख्यमंत्रीच सगळ्या गोष्टी होतील, हा एक मोठा प्रश्न आहे.
मग तेच तर मी म्हणते की जर तुम्ही स्टेजवर हजारो लोकांच्या समोर क्लीन चिट देताय विदाऊट एनी इन्व्हेस्टिगेशन, इन्व्हेस्टिगेशन होत नाहीये आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांना सरळ क्लीन चिट देताय, म्हणजे हे गौड बंगाल काय आहे? म्हणजे हमाम में सब नंगे, म्हणजे हे सगळ्यांना माहिती होतं काय चाललंय काय नाहीये. आणि त्या मुलीचा जो अर्ज डीवायएसपी ला गेला त्याच्या कारवाई का नाही झाली? आणि तुम्ही चौकशी कोण बसवताय? जे चोर आहेत, ज्यांनी तिला त्रास दिला तेच चौकशीला. म्हणजे ते बिहारमध्ये होतं ना, पोलीस सकाळी दरोडे टाकतात चोर म्हणून आणि दुसऱ्या दिवशी तेच पोलीस इन्व्हेस्टिगेशनला येतात. तसा हा प्रकार आहे. हमी कर्म करेंगे आणि हमी उसका पंचनामा करेंगे, हे बरोबर नाहीये. म्हणजे फडणवीस सरकारांनी डोळे उघडावे. आमचा अजितदादांवर खूप भरोसा आहे की दादा लाडकी बहीण लाडकी बहीण करतात, मग लाडकी बहिणीची सुरक्षा पण करा ना हो दादा. त्या आई वडिलांना न्याय द्या ना हो. त्या पोरांचे हाल कसे झाले. आज पूर्ण कुटुंब त्या व्यक्तीच्या कमाईवर असेल.
आज त्यांच्या घराची हालत बघा की ती मुलगी आज त्या घराला कुठं प्रगतीकडे नेणार होती, तिथेच तिचा अंत केला. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे जेव्हा तिला फासावरनं खाली उतरवलं तेव्हा तिचे पॅरेंट्स तिथे नव्हते. हे कोणत्या कायद्याला धरून आहे? तुम्ही उतरवलीच कशी बॉडी? आणि त्याचे फोटो आणि हे तुम्ही का नाही दाखवत आहे? आम्ही नाही दाखवू शकत असं नाहीये ना. म्हणजे हा कायदा कानून सगळं फस्त करून टाकलं या सरकारने. मी खरंच अतिशय वाईट शब्दात निषेध करीन की खरंच तुम्ही सीएम साहेब, तुम्ही लायकीचेच नाही त्या खुर्चीवर. महिलांना सुरक्षा देण्याची लायकीची पार्टी ही नाहीच आहे. बेटी बचाव बेटी पढाव नाही, तुमसेही बेटी बचाव असं आता आम्हाला म्हणावं लागेल, एवढंच मी म्हणेन.
ओके.